नाही मला मी कशावर शंका घ्यायचं बोलायचं म्हणून बोलत नाही भाषण करायचं म्हणून करत नसतो मीडियाच्या बांधवात बोलायचं म्हणून बोलत नसतो प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहित नाही आणि वाद फतंग व्हायचं काय आहे त्याचा काय समजे विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले असून मग आता आम्हाला नाही आम्ही किती लढूत विचार करण्यासाठी गोष्टी राज झाला उभ्या राज्याला प्रश्न पडण्यासारखा विषय राज्य उघड्या डोळ्यानं बघतोय आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही माझ्या मराठ्याच्या पोरात वाटलं झालं मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देते महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी कामगार माताळी कामगार डब्यावाले ट्रॅक्टर आणणारे टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे बैलगाड्या हाणारे सगळे मराठी आता आमचे पीक होतील आम्हाला तर आरक्षणच नाही तुम्हाला असून तुम्ही इतकं लढ आहे मिळू नये म्हणून तर मग आम्हाला मिळावा म्हणून आम्ही किती टाकतील लढू आता असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेद आता कारण ते जर असून इतकं आ, त्रागा करायला लागले इतका मराठ्यांच्या विरोधात विष वगायला लागलीत तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तीही त्यांच्या जातीच्या ले। लेकरासाठी आता लढणार आहेत कारण तसे संदेश माझ्याकडे भियाला लागले आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्या डोळ्यांनी जे तुम्ही बघताय आरक्षण असून जर इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन बघता का झोपलेलेत का नुसते जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना मग हो हो तो कोणत्या पक्षाचा आमदार माझे आमदार खासदार असो ना त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडलेशिवाय सोडणार नाही शंभर टक्के उघड्या पाडलेशिवाय सोडत नाही जात सगळ्या मराठ्यांच्या पवारांच्या बाजूने उभारायला पाहिजे अंगाजा मुंडे आणि धनंजय मुंडे पण तिथे गेले होते त्यांनी पण असं म्हटलं की जर ओबीसी मधनं आरक्षण देणार नाही असं सरकार म्हणते किमान या समाजाला ते सांगावं समजावून सांगावं तरी समज दूर होतील थेट ओबीसी आरक्षणाच्या बाजूने ते उतरले थोडक्यात ते काय आज थोडीच इथे ते काय सांगायची गोष्ट पहिल्यापासूनच त्या विषय आहे ते सांगण्यासारखा विषय नाही समजा नाराज होण्यासारखा आमचा काही विषय नाही ती का गेले त्यांना जाण्या आज गारी गेले तुमचं मन नाही त्यांचं ओबीसी आरक्षण आलं विरोधी तर ते आज थोडा आहे सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती पाटील वडील गोधरी मागच्या दोन दिवसापासून आता नेत्यांची गर्दी व्हायला लागली आता ओबीसी एक होत आम्हाला काहीच वाटत नाही त्याच्यात काय वागू एका वाई एक नाही आज तुम्ही ला। ना ते विषय घ्यायला लागलात आम्ही उपोषणाला शांत देतो लोकता मोर्चे काढी देव लवलं सगळ्या महाराष्ट्रात सहभागी होतो त्याचं काय असतंय आम्हाला काय वाटत नाही ते मी ते सांगितलं ना तुम्हाला त्यांना असून जर ते इतक्या लढायला लागलेत विनाकारण आमचं त्यांचं काही नसून आमच्या विरुद्ध ते इतक्या लढायला लागलेत तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचे मराठी जागा झाले ना आता घराघरातले एक महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झालेत की यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून लढायला लागलेत तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठीने सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं आपल्याला तर नाही असं आता मराठीत चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही आपण तर आता जीवाची भाजी लढून लढलं पाहिजे मला लय बेनिफिट झाला उलट आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला आता म्हणजे कोणत्या पक्षात काय होता इकडे काय होतात तर त्यांच्या आता फोन येत किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत की पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतके लढायला लागलेत ला ला आपण त्यांचं mm. काही केलेलं नसून दुश्मारखं वागायला लागले मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच हे आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे म्हणजे आता आमचे चौपटी नवलट लोक एकत्र झाले मराठा आंदोलन आक्रमक होणार होता पहिल्यापासूनच हे आणि त्यांच्यामुळं नाही त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत त्यांच्यामुळे मोठं करणार नाहीत लहान करणार नाही त्याच्यापेक्षा हजार पेटीला जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार प्रश्न आहे की कालच छगन भुजबळ म्हटले की ओबीसीतून आरक्षणाला विरोध माझा आधी पण होता आणि पुढेही राहील म्हणजे ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी भुजबळ आणि ओबीसी तुम्हाला विरोधात आहेत आणि त्याची पुनरावृत्ती काल पुन्हा केली आणि गरज पडल्यास मी आंदोलनात होता करा थोड काही झालं असं म्हणून राहिला समजू बाजूला भांडळी भांडली लागली असं भजे खायला खांदार काही मिरच्या फारच्या कवा नाही देऊ आयुष्यात गेलं त्याचं असलं गोरगरीबाच्या लेकराचा आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात भाविष्य गेलं त्याचं त्याच्यात त्याच्यामुळे काय आता काय सांगायचं गरज आहे का कुणाला किती विरोधात ते पहिल्यापासून विरोधात त्यात घातलाय त्यांनी लोकांच्या लेकरांचे मूर्दे कसे पडते आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही मराठ्यांच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे त्याच्या कोण आम्ही अपेक्षा ठोत नाही ते आमच्याकडून कोण बोलत म्हणून जे उपोषण चालू आहे उपोषीचं म्हणतात की जरंगे यांच्या आंदोलनाला सरकार रेड कार्पेट टाकत आहे मराठा समाज ओबीसी मध्ये आलेला आहे ऐंशी टक्के असं जरंगे पाटील सांगतात त्यामुळे आम्हाला धक्का लागत आहे आणि त्यांच्या आंदोलनावर रेंड कार्फे आमच्याकडे दुर्लक्ष असा आरोप नाही नाही असं असतं येते तर तुम्ही खरंच बसा ना त्याला अस्तित्वाचा असल्यासारखं बसा विरोध करायचा म्हणून बसणार मनात काहीतरी वेगळं ठेवून बसणार आमचाच विरोध नाही तुम्हाला त्याच आंदोलनाला जास्त केला तेच सांगतोय ना तेच म्हणतोय ते ना मी काहीतरी दुःख असतं आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचं बघतील तुम्हाला हाय ना समजा तुमची हिरित पाणी आहे तरी दुसऱ्याची हिरित मोठी टाकू राहील तुम्ही तुम्हाला हाय ना त्याच्यामुळे त्याला शिरेस वाटत नाही कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय खरं सांगतोय पटून घेत जा त्यांच्याही समाजाला वाटतंय आपल्याला हाय ना कशाला मराठा विरोध करायचं उगच त्याचा ऐकून आपल्याला धक्का लागत नाही काय नाही गोर गरीब मराठ्याचे लेकर आरक्षणात आले पाहिजे त्या उभीश बांधवाला वाटतंय गावखेड्यातल्या धनगर बांधवलाही वाटत गोर मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे हे आपले कशाला विरोध करते तू हे गाड्या गोड्या घोरून आणतात म्हणजे हे राजकीय लोक आणतात हे राजकीय लोकांचा स्टंट आहे तो आणि आमचा विरोध नाही होत आणला मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठुलं आणि वर स्लॅप कर स्लॅपवर जरी ठुलं आम्हाला नाही अडचण आम्ही खुनशीपणानं बदला घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही काही मिळावं राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही तुम्ही खुनशीपना करताय तुमच्या लेकराला हे न राव रक्षण मिळवून द्या आमच्या लेकराला असं कुठं असतं कारण तुमच्याकडे कोणत्या मात्र नेवा नाही हो, हो। याचा मालक मी थोडाच मी थोडाच राष्ट्रपती म्हणून रे तिकडे एक फटका आणून मी काय मग काय बरं ते शंभर मंत्री आले मला काय दुःख आहे असतं ज्याला आपण विरोधक मानलं त्याला विरोधक मानलच नाही मानणार मी नाही विरोधक आता सगळं महाराष्ट्रात माहिती ना ओबीसीचा मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण लय बाब बेकार घेतलेले त्यांनी ओबीसीच सुद्धा गोरगरीबाचं जर मराठ्यांचा सुद्धा लय आणि आता धनगर बांधा सुद्धा त्यांनीच घेतलेले हा धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी माग सभा घेऊ घेऊ तेवढ्या सभा बरं का जाहीरपणानं सांगतो मी तेवढ्या सा सभा जर इष्टी आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतलं असताना आता बोध मिळाले असते त्यांनी धनगराचा ब्र शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना एष्टी मधून आरक्षण मिळावं ते शब्द सुद्धा नाही काढला त्यांनी म्हणजे त्यांच्या लेकर सुद्धा फा घेतले त्यांचे लेकर धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही एवढं जर आरक्षणासाठी लढली तर मागच धनगर बांधव असत महत्वाची मागणी असं नाही म्हणता येणार असं नाही म्हणता येणार परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ प्रामाणिकपणाने बोलायचा तुम्हाला आमचे रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचं नावे लागेल पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका धनगर बांधव ताकदवरे धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय फक्त नेत्यांनी हे हो मनावर घ्यायला पाहिजे आपल्या ले लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं एसटीतूनच द्यायचं तुम्ही म्हणता मराठी खांद्याला खांदा लावून उभा राहणार त्यांचे आरक्षण द्या असं तसं झरांगी यांना विजय म्हणजे कोण एन टी म्हणजे कोण हे तुम्ही धंद्याला लोकांना बोलताना हे माहिती तरी आहे का खोडा आणि झोडा ही झरांगी यांची राजनीती आहे जाऊन देताल बसा मला गौरव चौपन्न लाख लोक सापडल्या कळणार नाही मी त्यांच्या लेकरांच्या बाजूने बोलतोय धनगाराच्या आणि ते मला एन टी हे शिकवायला लागले काय प्राथमिक का शाळे काय काय शिक्षक झाले का तुम्ही बोर्ड घातला फळा घातला लागले लिहायला खडून दिले मी बोलतोय धनगाराच्या लेकराच्या बाजूने ते चांगले व्हावे ते मोठे व्हावे त्याच्यासाठी ताकद लावा आणि कुंकड गरळत असली तर तुमचा उद्योग तुम्ही बघा बघू आम्ही आमचा महत्वाचा विषय म्हणायचं असं हे कोण म्हणतोय अच्छा शेवटी आणखी नाही त्याचीच मग भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणताय असं राजकारण सुरू तुम्हाला काय करायचं मी त्याला टार्गेट करेन काही करेन तुमचं नामचं काय आहे का त्याने आमच्या ह्याच्यात खोडा घातला हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचं भांडणं एकत घ्यायची सवय लागली ही चूक हे फक्त म्हणून गोरगरीब धनगर बांधायला अडचणीत आला म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं उद्या का उद्यापासून आम्ही भाऊ म्हणून असं म्हणायचं का मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये अ माग लागाव रोज शांतता राहू नये सलोका चांगला टेकला नाही पाहिजे ही याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का मग जातीय दंगली व्हावा जातीय तिढ निर्माण व्हावा याच्यासाठी केलेले आहेत का मग आता मला त्या जर हा जो विषय काढला तर ओबीसी लक्ष्मण हाके असं म्हटले की जरांगी नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहे पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून ओबीसी चा घर उद्वस्त करत असाल तर आम्ही त्यांना भाऊ कसं मानाय चलो त्या तुमचं धन्यवाद चलो मुख्य तुम्हाला प्रश्न विचारलेला त्यांनी त्याच्यामध्ये विजयंत हा जो प्रश्न ते उपस्थित केला ते माहिती आहे त्याचा एकदम साधा प्रश्न आहे विमुक्त जाती आणि भटक्या जमाची त्यांच्यासाठी व्हिजेएन टी ही वेगळी कॅटेगरी केलेली आहे आणि धनगर समाज जो आहे तो भटका आहे मेंढ्या वगैरे घेऊन फिरतो त्यामुळे त्यांना त्या विजेएनटी मध्ये टाकलेलं आहे असा इतका साधा प्रश्न आहे तो सांगितलं मी त्यांना पण ते अर्थ काय तर मला काय घेणं मला त्या विषयात बोलायचं नाही आता आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय काय नाही लक्षात आलं आम्ही किती तळमळींना बोलतोय आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो, बोलतो। बरं एक साधाच उद्या विषय बंद करतो मला जर तुम्ही तेच प्रश्न विचारायला लागले मग आता वीजीएनटी म्हणजे काय सांग दहा महिने झालं मी धनगराला आरक्षण दिन म्हणतोय किंवा दिन तरी म्हणतोय तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजूला नाही एकही राज्यातला असा पंचाव बोलून जर आपल्या बाजूने येत नसेल तर तिओ हो म्हणून जाऊ तिकडेच येतच नाही तर काय बोलायच त्यांच्या बाजूने तुमच्या तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसल आम्ही काय बोलावं हो तुमच्याकडून तरीही मी रोज बोलतो की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं येत नाही ते मी बघतो अंगावर द्यायचं ठरवलं आणि तुम्ही येऊघ कोणा तर आहे असले प्रश्न विचारणार जस काय आम्ही दाटोमुठी म्हणतो तर अशी भाषा लोकांना हे भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पवरायचं तुम्हीच वाटळ करणार खोटं आमच्या विरोधात लढणार आणि आ मला तुमच्या बाजूने बोलत असून भी जीव तुमचा खरा शत्रू त्याने हो, खाऊ दिलं नाही त्याने तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही त्यांनी महामंडळ खाऊ दिलं नाही त्यांच्याशी तुम्हीही करता आणि इथं आम्ही तुमचा कोण बोलतो तुम्ही आम्हाला असं बोलताय म्हणजे ते झालं ते बळच चिटकतू बळसची चिटकतू असं झालंय आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही इतके आम्ही मोठ्या मानाचे लोक आहेत हे आंदोलन आणि तुमचं आंदोलन ओबीसी विरुद्ध करायचा आहे त्यांना वाद नाही फाद नाही खेड्या पाड्यात काय नाही काय नाही हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांचे आडून त्यांना आरक्षण आहे त्यांनी त्यांच्या एसटीसाठी लढावं त्यांना त्यांच्या लेकराचं कल्याण होईल यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही मी ओबीसीतून घातल्याशिवाय थांबत नाही बाकीचं मला इथून पुढे माहित नाही जातीनुसार गणण्याचा विषय आता पुन्हा बंद पडला होता पुन्हा सुद्धा झाली तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असतात ते असं चुकून आणता काय रोज सकाळी इकडे चुकरून आणत आणि यांच्याकुढं ठेवून ते तिकडे बसत रोज ह्या आमच्या जनतेशी जनतेसमोट होतंय आणि कुंकट जातं काय परत मिळायला लागत नाही परत दोन चार दिवसांनी एखादा प्रश्न करून आणताय टाकून म्हणजे तर लगेच सुरू होते आज त्या ते असे होकण देऊ कस लागली याच्या नुसतं होकांड्यात लोळ आल्यासारखा खेळ त्याचा हा कारण तुला काय करायचं ते विरोध आता नाही मी बाजूने नाही काय तुला काय करायचं करतो तू एखादं रेस्टर घेऊन का तू कारण मोजी तर बसा ना असतील काय घेण नाही मला सरकार देत मराठी आसून कुणी बी जास्त ओबीसी तू मराठी आरक्षण घेणार कोणी जास्त असून ते विचार मला काय तिकडे सर करायला विचार ना जरांगी रंगी तरी पण विचार जरंगी हे विचारवंत आहेत का त्यांना काय कळतं ते फक्त भुष्बळाने टारगेट हा आणि ओबीसी संपूर्ण आता घाण घालून जायचे तिकडे ते ते भुगाच बशीले दिसते जाधव बरं अंतरवालीत बैठकाच सुरू आहे

कोणी म्हणत त्याला गोळ्या घाली कोणी काय लिहिते माग तर असं लिहिलं होत याला मारून टाकू याला असं करू कथा टॅस सापडून दि कोणी काय सोशल मीडियावरती करत होत पण सरकार पोलीस मराठ्यांच्या सुद्धा विरोधात असल्यासारखा वागतो त्यांच्या हातात असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत ना अशा गोष्टीला अशा गोष्टीला नाही सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांना वाटत असेल हातपात झाला पाहिजे दुसऱ्याचं उल्सी काय झालं की लगेच ऍक्शन घेतिस सरकार सुद्धा गृहमंत्री सुद्धा ताबडतोब ऍक्शन घ्यायला लावतात लगेच पिणा त्यांना की इथं इथं पोस्ट पडली कारवाई करा अमकं करा तमक करा संरक्षण पुरवा सगळं करतं इथं आम्ही आम्हाला मिळालेलं द्या मराठ्याला जिवंत द्या आम्हाला कुणी मारून टाकू द्या म्हणू द्या आमच्याकडे काय नाही देण द्यायला वेळच नाही मराठीच वाट झालं पाहिजे आरक्षणात देत नाहीत देण धमक्या दिलेल्या पण मी नाही भेट फक्त तू मना समोर मग सांगतो तुला काच का ओबीसी एक नसल्यामुळे आता मी काय करू मग तो मला लोकांचे उखंडेव उकरायचे तो मला लोकांच्या काम करायची तो मला आरक्षण असून तुम्हाला मराठ्याच्या मराठीच्या विरोधात लढायचं नाही पटत ओबीसी ना दे सामान्य ओबीसी न वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळायला पाहिजे कशाला विरोध करायचा दुसरं एक वाटतं ओबीसी आणखी गावखेड्यातलं आपल्याला हाय ना आरक्षण कशाला विरोध करता त्यांना त्यांचा हक्काच येते ओबीसी काय म्हणतोय सध्या गावखेड्यातला त्यांच्या जर नोंदी सापाला आखल्या तर ते त्यांना दिलं पाहिजे आपल्या लोकांनी त्यांना विरोध केला नाही पाहिजे हा ना त्यांचं जर काही नसल तर ते ठीक आहे त्यांच्या नोंदी आहे म्हणजे उदाहरणार्थ त्यांचा जमिनीचा महिन्याचा आहे तरी तो मत त्यांना देऊ नका हे सामान्य ओबीसीला नाही पटत नेत्यांना पटते विरोध करायला त्यांना नाही पटत असा कोणीच नाही राहू या देशाच्या देशावर या महाराष्ट्रात या प्रति तोलावर एखाद्याची उशीला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजून लोक होती देणारच नाहीत एखाद्या रस्त्यात एखाद्याला चापट मारली त्या आजूबाजूचे म्हणणारच तो का मारली तसं आमचा आसून जर तुम्ही म्हणताय देऊ नका ओबीसी बांधवाला कसं पटल ते त्यांना वाटलं हा ना गोरगरीब मराठ्याच्या लेकराचं काल कारण त्यांचं आरक्षण आहे आणि हे म्हणतात नाका देऊ वगळ उघड भूमिका आहे ना आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे एन टी व्हिजेनटी मध्ये आंदोलन कोण करतोय सगळेलं लोक कोणाचे विरोध करणारा घरी झोपवतो लोकाला का पटत नाही का तेव्हा राजकारणी माणूस धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भुजबळ उचलितो आणि तेव्हा मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवच्या आरक्षणाचा विषय घेत नाही धनगराज पोरांचं करोडो पोरांचं वाटलं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळं कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नादी लागून एक आंदोलन लढतात आणि धनगर बांधावचं म्हणणं आपल्याला इष्टीतून मिळालं पाहिजे यांनी तिकडे ताकद जर वापरली इष्टीतून आरक्षण मिळवलं तर राज्यातला करोडो मराठा त्याला ताकद देऊन ते घेऊ लागल तुमची सुरक्षा वाढलेली आहे बाहेरतील नाही बाबा आमचे लय आलेत आमच्या मराठ्याला काही देत नाहीत आम दे का आमच्या मराठ्याचा लय अवघड कार्यक्रम पण ते आता काय ते लय अवघड तुम्हाला काय सांगू लय अवघड आहे बाळासाहेब दोडकरे नावाचे एक व्यक्ती आहे जे यशवंत सेनेचे प्रमुख आहेत आणि त्यांनी येत्या पावसाळ्या अधिवेशनाच्या यांच्या जन्मस्थळीत सौंडी मला फक्त एकच सांगायचं की मी मी फक्त समाविष्ट करणार माझं फक्त एकच म्हणणं आता इथून पुढे मी जाऊ दे तिकडे देखील कोणाला किती समजून सांगितले काय उपयोग होत नाही आपली शक्ती शक्ती आपली घालू नये आपण आमचे आम्ही आमचे ठामेत असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या तात्या लढायला लागले आंदोलन आरक्षण सांगतो ना त्याच्या मी का नाही म्हणतोय पहिल्यापासूनच मी भो आता त्यांना पाठबद्धाची काय गरज मी म्हणतोय तर ते आले आमच्या का नाही आले का आमचा प्रश्न जेवण तर संपल्याच्या नंतर धनगर अण्णांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय ह्या शब्दाचा अर्थ किती भयानक घ्यानेंद्राने चांगवर घेणं का आम्ही सरकार तरी मी त्यांसाठी घेतले पण त्यांचं ते लक्षातच येत नाही ते आम्हाला घेणेच विरोधक मानतात मराठाला विनाकारण आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आम्ही किती तातडीन हा लढा लढतो आता पुढच्या काळातून बघ आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका नकाच्या न्या नकल स्वतःच्या फासावर मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या ले ले लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढे जायनात नोकऱ्यात जायनात पोर सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट केलेत आपण कष्ट कोणी नोकऱ्या करताय कोणी व्यवसाय आहे पण मुलं शिकवत आहे कोणी शेतीत येणी उसळ आहे कोणी हमाल्या आहे कोणी टेम्पो चालित आहे कोणी ट्रॅक्टर चालित आहेत हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एक येतात आपण नसून किती ताकते नावलं पाहिजेत जरा मराठे सगळे भांडणार माग पुढं याच्यात राजकीय पिशा घेऊन पळणारे जरा सावधवा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाहीत विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असो कोणाचा असो हे मराठे जर आता या आंदोलनात आमच्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीच्या तर विधानसभेला एकाही आमदाराला माझ्या आमदाराला खासदार लिहि मदती करणार नाहीत आमचे सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमच्या नाही ऐकलं ना तुमचं दारातच बंद करू द्या आम्ही अधिवेशन आहे मराठा काय पाहिजे काय तुमचं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदीन उभारायला पाहिजे सगळ्या आमदारांना कारण ओबीसी आमदार असला तरी ते मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते, ते पडतील किंवा निवडून येतील त्याला आम्ही काय करावं पण मतदान केलं ना आम्ही तुम्ही पडलात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आलं तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ते येत पत्र देतात समाज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबल वाजेरी असले त्यांनी यासाठीचा टायमाला तरीही लोक बघतात की जाऊ द्या येतात ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागलेत आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय तेही यायलेत जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री ज्याला आणखीन मराठीचा वाटलं हो वाटतं का मला लय संसार झाला आमचा मला लय गर्व वाटायला लागला माया समाजाचं चार दिवस नेट मिर आरक्षण माया समाजाचा मला वाटायला लागला वाटा महा समाज एकत्र आला मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठुली आणि मराठ्यांना एक या प्रेजच्या माध्यमातून माझं खरंच आव्हान आहे आपण हयात आहे तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच दे लय कामा होते ना आपल्या समाजाचे अन्याय आपल्यावरचा बंद होईल ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतर खूप संकट आहेत ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले आणि एकजूट असेच राहू द्या गर्व वाटतं पण मला माझ्या समाजात लय तारखे अधिवेशनात सगळ्या पक्षातल्या मराठा आमदारांनी एकजूट अधिवेशन दाखवायला पाहिजे तिथं बोललं पाहिजे आणि मराठा आरक्षणावरून अधिवेशन गाजवलं पाहिजे शंभर टक्के काने गाजवलं पाहिजे ज्याला हाईत ते इतक्या एवढे हांतीत तर तुमच्या पवाराला नाहीये हे का मराठ्याच्या आमदाराला दिसत नाही का तुमच्या मराठ्यांच्या पवाराला नाहीये ज्याला हाई ती इतका त्रागा करायला लागलीत की जस काय एखादं आभाळ कोसळलंय ले। तुमच्या लेकराला काहीच नाहीये ती आक्रोश करताय टाव फोडतय आग आग व्हायला लागली त्याच्या आईबापाची फोर गजर नाही नोकरीला लागलं तर आमदाराचंच काम आहे आवाज उठवणं एक जुटीनं मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्या म्हणणं नसता पुढच्या वेळेस मराठा तुम्हाला दारतोबारवू देणार नाही लक्षात ठेवा माझा शब्द मला सगळ्याला आंदोलनासुद्धा आणि अधिवेशनात सुद्धा तुम्हाला उभा राहणार तुम्ही कोण पत्र घेऊन येत नाही त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार महाराष्ट्रातला खा, कोणचा खासदार मुद्दा मी नाही आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरीबाचं मतदान घेऊन तर वाटत असं मग पाच वर्ष वागलं पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दा होऊन सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसल पत्र घ्या येऊन देणार नसल तुला वाटत असेल आता पाच वर्ष भागलं माया जीवावर आलो पण पुढची बॅक मी मराठींनी केली मग ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठ्याच्या तुझ्याचा प्रचार आहेस ना तो या जीवाचे काही असते काळज आमदार किलो आले ते पाडलेच म्हणून समज मराठी नाही असं लक्षात सतत बद्दल आवाज पण तेच माझ्या पाठीशी नाही मग का यापुढे आता तुम्ही त्यांचा लढा लढणार आहे मग ते यांना यावा म्हणून थोडंच म्हणतोय मी मी किती स्पष्ट बोलतो ते तर म्हणून नाही बोलत मी असं गोड गोड त्यांचा गैरसमज असं बोलायचं बंद करीन मी गैरसमज होता असला तर मी खरं बोलतोय अरे आमचा परिसर आणि परिसराच्या बाहेर आमचे संबंध असते एकमेकाशी आम्ही एकमेकाशी राहिले त्याच्यामुळे ती माय आहे जरा एक ना एक दिवस आपण एकमेकासाठी लढू एक ना एक दिवस आपण एकमेकाच्या खांद्याला खादा लावून धनगर बांधवांना नाही मिळायला पाहिजे त्यांच्या लेकराचं का चांगलं होऊन त्यांनीच का डोंगर डोंगरदार हमेशा कष्ट करावं त्यांचे लेकर अधिकारी झाले त्यांना राजकारणाचे मागे पुढे सुद्धा पळणार नाही धनगर बांधवाचं लेकरूच जर अधिकारी झाले ते काय पर राजकारणाचे मागं पण त्याच्यासाठी त्याला त्या हक्काचं त्याचं असणारं आरक्षण त्याला मिळून द्यावं लागणार आहे त्यासाठी आम्ही लागणारच आमचा प्रश्न झाल्याच्या नंतर मी ते लागणारच मग का ते आले का नाही आले का मग आज पन्नास पंचावन्न टक्के समाज आमचेच मरणाचे आणि सगळ्या बाजूने ताकदवर येत आणि तसं काही नाही सगळ्या बाजूने पक्की येत आम्ही कसं लढायचं